माढा लोकसभा मतदारसंघाच्या आखाड्यात धैर्यशील मोहिते पाटील व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये लढत रंगली आणि हा अख्खा महाराष्ट्र बघतोय. विजयसिंह मोहिते पाटील यांनी आता काय केलंय की आपलं राखून ठेवलेले एक एक डाव बाहेर काढायला सुरुवात केली. उत्तम जानकर हा सुद्धा एक हुकमी डाव मोहिते पाटलांनी बाहेर काढलाय. जानकर यांना आपल्या कळपात ओढण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार प्रयत्न केले होते. आणि ही जी मी आता तुम्हाला कहाणी सांगणार आहे ती आहे आठवडाभरापूर्वीची. तर या सत्य घटनेच्या कहाणीला प्रारंभ करण्याअगोदर माझी तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना एक विनंती आहे. तुम्ही काय करता की आमचे सगळे व्हिडिओ बघता आणि आता तर अलीकडं महाराष्ट्रातल्या लोकांनी आमच्या व्हिडिओंना डोक्यावर घ्यायला सुरुवात केली. अगदी लाखाच्या घरात रोज आम्हाला वाचक मिळतोय. आताही आमचा साधारण 1.25 लाख वाचक आजच्या घडीला आहे प्रेक्षक वर्ग. पण तुम्ही सगळेजण काय करताय की आमचे व्हिडिओ बघता आणि तसंच पुढे जाता. तर आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही असं कृपा करून करू नका. तुम्ही फक्त एवढंच करा की आमचा व्हिडिओ बघितल्यानंतर आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा. म्हणजे बघितला व्हिडिओ की सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही हे फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करा, फॉलो करा आणि इंस्टाग्राम, ट्विटर तिथंही तुम्ही हे फॉलो आणि लाईक करा. याचा फायदा तुम्हालाच असा होईल की आम्ही नंतर ज्यावेळी असे व्हिडिओ टाकू, तुम्ही बघा आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन असे आमचे एकापेक्षा एक दणदणीत आणि खणखणीत व्हिडिओ आहेत. त्या ज्यावेळी आम्ही ज्यावेळी एखादा व्हिडिओ असा टाकू त्यावेळी त्याचं तुम्हाला लगेच अलर्ट येईल. चला तर आपण उत्तम जानकर यांच्या विषयाकडे येणार आहोत. तर मी तुम्हाला बोललो की ही आठवडाभरापूर्वीची एक अस्सल आणि खरीखुरी कहाणी आहे. आठवडाभरापूर्वी काय झालं तर मोहिते पाटलांनी भाजपला रामराम ठोकला आणि त्यांनी जाहीररित्या SharadPawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आपण सगळ्यांनी तो प्रवेश सोहळा पाहिलाच असेल. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जागा आता धोक्यात आली. आता गोळाबेरीज करण्याची गरज आहे हे लक्षात घेऊन रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि jaykumargore ही बंडू खंडूची जोडी कामाला लागली. त्यांनी उत्तम जानकर आणि नारायण आबा पाटील या दोघांची देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक आयोजित केली. देवेंद्र फडणवीस यांनी त्यासाठी खास विमान पाठवलं. नारायण आबा पाटील हे तर विमानात बसलेच नाहीत. त्यामुळं रणजितसिंह नाईक निंबाळकर, jaykumargore हे दोन खंडू बंडू. हे खंडू बंडू मी दिलेलं नाव नाही बरं का, मतदारसंघातील लोकांनीच त्या दोघांना हे टोपण नाव दिलेलं आहे.
आणखीही काय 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 वीरप्पन वगैरे असंही नावं दिलीत, पण ते जाऊ द्या, अशी कुणाची खिल्ली उडवू नये. मी फक्त जनतेचा आवाज म्हणून हे सांगतोय. तर खंडू बंडू यांच्याशिवाय शहाजी बापू पाटील, तेच ते काय डोंगार काय झाडीवाले, ते जे महाराष्ट्राची आबरू सुरत आणि गुवाहाटीला जाऊन घालवणारे, तेच ते शहाजी बापू पाटील. ज्या गणपतराव देशमुख यांनी आपल्या स्वच्छ चारित्र्याने सांगोला मतदारसंघ अख्ख्या देशात नावारूपाला आणला, त्याच मतदारसंघाचं नाव या डोंगार झाडेवाल्यानं सुरत व गुवाहाटीत जाऊन बदनाम केलं. तर हे बंडू खंडू डोंगार झाडीवाले यांच्यासोबत उत्तम जानकर असे चौघेजण विमानानं नागपूरला पोचले. रामटेकवर फडणवीस यांच्यासोबत जानकर यांची बैठक झाली. उत्तम जानकर हे 1 लाखापेक्षा जास्त मतांचे मालक आहेत, मालक म्हणजे नेते आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची जागा धोक्यात आलेली आहे. राज्यभरातही EknathShinde, अजित पवार यांच्याविषयी लोकांचा रोष आहे. त्यामुळं अनेक ठिकाणी जागा धोक्यात येणार आहेत हे फडणवीस यांना चांगलंच ठाऊक आहे. रणजित नाईक निंबाळकरांची जागा वाचवायची असेल तर उत्तम जानकरांसारखा एक एक नेता आपल्याकडे ओढावा लागेल. ही बाब ध्यानी घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भात्यातील एक एक अस्त्र बाहेर काढायला सुरुवात केली. कुठं? तर हे रामटेकवर बरं का, जिथं बैठक सुरू झाली होती त्या ठिकाणी. आणि मग ते उत्तम जानकरांना काय म्हणाले तर ऐका, तुम्हास आमदार करतो, अगदी विधान परिषद सुद्धा देतो, हा माझा तुम्हाला शब्द आहे. असं कोण म्हणतंय? तर फडणवीस म्हणतायत. पण उत्तम जानकर हे होरपळलेले होते. आणि कशानं होरपळले होते? तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजपनेच त्यांना चटके दिलेले होते. कधी चटके दिलेले होते? तर जरा आपण इतिहासात जाऊया. तर ही गोष्ट आहे सन 2019च्या लोकसभा निवडणुकापूर्वीची. त्यावेळी उत्तम जानकर हे भाजपमध्येच होते. जानकर आणि गोपीचंद पडळकर या दोघांनी त्यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला होता. दोघांनी मिळून धनगर आरक्षणाची चळवळ जोरात चालवली होती. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत गोपीचंद पडळकर यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आणि त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून सांगली येथे निवडणूक लढवली. उत्तम जानकर मात्र भाजपसोबतच एकनिष्ठ राहिले. त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे प्रामाणिकपणे काम केलं. त्यामुळे त्यानंतर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत जानकर यांनाच माळशिरस मतदारसंघाची उमेदवारी मिळणार हे स्पष्ट होतं. पण माशी शिंकली. कशी शिंकली? तर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना धोका दिला. त्यांनी सोलापूर बाहेरच्या बीड जिल्ह्यातील राम सातपुते यांना उमेदवारी दिली. राम सातपुते आणि सोलापूर जिल्ह्याचा काही एक संबंध नसताना हा बाहेरचा माणूस माळशिरसच्या डोक्यावर आणून थोपवला.
उमेदवारी मिळेल या आशेवर जानकर शेवटच्या क्षणापर्यंत वाट पाहत होते. शेवटी त्यांना फसवलं गेलं. जानकरही दुखावले गेले. त्यांनी अखेरच्या दिवशी शरद पवारांना विनंती केली. शरद पवारांनी जानकर यांना तिकीट दिलं. ही गोष्ट मी सांगतोय 2019च्या लोकसभा, माफ करा, विधानसभा निवडणुकीतली. महाराष्ट्रातील घासून झालेल्या या विधानसभा निवडणुकीत राम सातपुते आणि उत्तम जानकर यांचा ठळक उल्लेख केला पाहिजे. राम सातपुते यांना साधारण 1,03,000 मते मिळाली, तर उत्तम जानकर यांना साधारण 1,02,000 मतं मिळाली. म्हणजे अवघ्या हजारभर मतांनी जानकर यांचा पराभव झाला आणि अवघ्या हजारभर मतांनी राम सातपुते यांचा कसाबसा विजय झाला. त्यावेळी राम सातपुते यांच्या मागे मोहिते पाटील यांची पूर्ण ताकद होती. भाजपने मोठी रसद पुरवलेली होती. या उलट त्यावेळी राष्ट्रवादीला फार पोषक वातावरण नव्हतं. शरद पवारांचा हिसका हा निवडणुकीच्या निकालानंतर लक्षात आला, परंतु निवडणुकीच्या प्रचार काळात वातावरण भाजपच्याच बाजूने होतं. अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर जानकर यांनी राम सातपुतेंना घाम फोडला. याचाच अर्थ जर जानकर यांना त्यावेळी तिकीट मिळालं असतं तर ते आज भाजपचे आमदार असते. देवेंद्र फडणवीस यांच्याविषयीची अशी खदखद उत्तम जानकर यांच्या मनात होती, त्यांच्या हृदयात ती ठासून भरलेली होती. तर हा तुम्हास मी जुना इतिहास सांगितला, तो 2019 सालातला. आता आपण परत रामटेक बंगल्यावर येऊया. तर रामटेकवर सुरू असलेल्या बैठकीत देवेंद्र फडणवीस, उत्तम जानकर आणि ते जे बाकीचे मी काय खंडू बंडू जे बोललो ते अशी सगळी जण मंडळी होती. देवेंद्र फडणवीसांनी उत्तम जानकरांना भरपूर लाल गाजरं दाखवायला सुरुवात केली, पण जानकरांनी आपल्या हृदयात साठवून ठेवलेलं दुःख सांगितलं. माझं आणि माझ्या 1 लाख मतदारांचं 10 वर्षाचं नुकसान झालंय, तुम्ही माझं वय परत भरून द्याल का? असा अत्यंत विचित्र परंतु तेवढाच टोकदार असा प्रश्न उत्तम जानकर यांनी फडणवीसांना केला. या प्रश्नावर खरं तर उत्तर देण्यासारखी स्थितीच नव्हती, पण कसंही करून जानकर यांची बोळवण करणं गरजेचं होतं. म्हणून देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या अधिकारात जे जे काय असेल ते सगळे आश्वासनं दिली. त्यांनी सांगितलं, मी तुम्हाला आमदार बनवतो, एकतर माळशिरसमधनं किंवा विधान परिषदेतनं. माळशिरसमधनं समजा शक्य नाही झालं तर विधान परिषदेतनं आमदार बनवतो, तुम्हाला कॅबिनेट मंत्री बनवतो किंवा कॅबिनेट दर्जाचं एखादं पद देतो. आणि त्याही पुढं जाऊन जे माझ्या अधिकारात नाही, परंतु मी माझ्या पक्षांच्या वरिष्ठांशी, म्हणजे कोणाशी, तर जे पी नड्डा असतील, अमित शहा असतील किंवा NarendraModi असतील, यांच्याशी बोलून केंद्रात राज्यमंत्रीपद देतो. बघा, उत्तम जानकर यांचं किती महत्त्व वाढलं, पण तुम्ही आमच्या सोबत या, अशी विनंती देवेंद्र फडणवीस यांनी उत्तम जानकरांकडे केली. जानकर यापूर्वी भाजपमध्येच होते. त्यावेळीही त्यांना भाजपनं अशी लाल गाजरं दाखवून फसवलंच होतं. त्यामुळे भाजप नकोच अशीच त्यांची भूमिका होती. पण देवेंद्र फडणवीस यांनी जानकरांना साखरेत घोळलं, तुपात घोळलं. त्यानंतर सगळ्यांनी, म्हणजेच वर उल्लेख केलेल्या बंडू खंडू डोंगर झाडी व फडणवीस यांच्यासह जानकर यांनी हातात हात उंचावून आम्ही एक झाल्याचे फोटो काढले. नंतर ते फोटो मीडियाकडे पाठवण्यात आले. जानकर यांना तिथून सुटका करायची होती, ते तिथून निघाले. रणजित नाईक निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज भरायचा होता. हा अर्ज भरण्यासाठी जानकर सुद्धा येणार आहेत अशी माहिती रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मीडियाला दिली होती. पण जानकर आले नाहीत. मला कार्यकर्त्यांना विचारू द्या असं त्यांनी सांगितलं. जानकर यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेतली. कार्यकर्त्यांनी भाजप नको, आपल्याला भविष्यात सातपुतेला हरवायचंय असं सांगितलं. आता जानकर यांनी मोहिते पाटील यांच्याशी जुळवून घेतलंय. आमच्या दोघांमध्ये राजकीय वैर होतं, आता हे वैर संपलंय, ही भूमिका जानकर यांनी नव्यानं घेतलेली आहे. प्रेक्षक हो, तुम्ही म्हणाल की तुषार खरात यांना ही सगळी माहिती कशी काय ठाऊक? तर अगोदर सांगितलेली सगळी माहिती मला अन्य कोणत्याही सोम्या गोम्यानं दिलेली नाही. ही माहिती खुद्द उत्तम जानकर यांच्याकडूनच मिळाली. उत्तम जानकर यांनी जे मला सांगितलं तेच मी तुमच्या समोर मांडतोय. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मदतीला कुणीच येत नाही. ही जागा वाचवण्यासाठी भाजपकडून किती प्रयत्न सुरू आहेत याची तुम्हा सगळ्यांना यावरून कल्पना येईल. यावरून ठरवा भाजप किती अडचणीत आहे. तो फक्त आपल्याला हे चित्र फक्त माढा मतदारसंघातलं दिसतंय, पण अन्यत्र जवळजवळ राज्यभरातल्या अर्ध्या मतदारसंघांमध्ये अशीच दयनीय स्थिती आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.